सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या चॅनलमध्ये अतिशय मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, अनेक शेतकरी बांधवांचे कॉल येत आहेत की आमच्या मोसंबीच्या बागेमध्ये फुलांची संख्या कमी आहे, आमच्या बागेमध्ये फुलं कमी लागलेले आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊ की आपल्या बागेमध्ये कोणत्या कारणामुळं फुलधारणा कमी झालेली आहे. मित्रांनो, मागील 2 वर्षापासून मोसंबी उत्पादक शेतकरी बांधव मोठ्या आर्थिक संकटात सापडलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. मित्रांनो, याचं मुख्य कारण म्हणजे बदलतं वातावरण हे आहे. परंतु मित्रांनो, आता बदलत्या वातावरणामध्ये सुद्धा मागील 2 वर्षामध्ये काही शेतकरी बांधवांनी मोसंबीमध्ये चांगला नफा मिळवलेला आहे. याचं मुख्य कारण म्हणजे त्या शेतकरी बांधवांनी आपल्या मोसंबीच्या बागेमध्ये केलेलं नियोजन. मित्रांनो, वातावरणात झालेला बदल हा आपण बदलू शकत नाही, परंतु त्या बदलाला अनुसरून आपण जर आपल्या मोसंबीच्या बागेमध्ये जर बदल केला तर नक्कीच आपल्या मोसंबीच्या बागेमध्ये फुलधारणाही चांगली होईल, फुलांचं रूपांतर फळामध्ये होईल. मित्रांनो, या फळावर काळे चट्टेही पडणार नाही आणि शेवटी ही आपली फळगळसुद्धा होणार नाही. परंतु मित्रांनो, यासाठी आपल्याला आपल्या मोसंबीच्या बागेमध्ये नियोजन करणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, विषयाला सुरुवात करू. नमस्कार, मी हरी लघाने, समाधानी शेतकरी आपल्या चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, जाणून घेऊ की आपल्या मोसंबीच्या बागेमध्ये कोणत्या कारणामुळे आपल्याला फुलधारणा कमी पाहायला मिळत आहे. मित्रांनो, याचं मुख्य पहिलं कारण आहे, ज्या मोसंबीच्या बागेमध्ये स्टोरेज कमी आहे अशा मोसंबीच्या बागेमध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये फुलांची संख्या कमी पाहायला मिळत आहे आणि झाडं आघाडीवर आपल्याला पाहायला मिळत आहे. मित्रांनो, आता स्टोरेज काय असतं, ते कसं तयार करायचं याबद्दल सविस्तर माहिती मी आपल्या चॅनलवर दिलेली आहे, आपण व्हिडिओ पाहू शकता. तर मित्रांनो, ज्या मोसंबीच्या बागेमध्ये स्टोरेजवर काम झालं नाही किंवा स्टोरेज पिरियडमध्ये खतं, औषधं फवारणी दिल्या गेल्या नाही, अशा मोसंबीच्या बागेमध्ये आपल्याला फ्लावरिंग ही कमी पाहायला मिळत आहे. मित्रांनो, फ्लावरिंग कमी होण्याचं हे पहिलं आणि मुख्य कारण आपल्याला म्हणावं लागेल. यानंतर मित्रांनो, दुसरं कारण असं आहे की जास्त नत्रयुक्त खताचा जर आपण बेसल डोसमध्ये वापर केला तर नक्कीच मित्रांनो, फुलाऐवजी आपल्याला आपल्या मोसंबीच्या बागेमध्ये नवीन आघाडी पाहायला मिळते. याचं कारण असं आहे मित्रांनो की जर आपण जास्त नत्रयुक्त खताचा वापर केला तर ते नत्र मोसंबीची फक्त व्हेजिटेटिव्ह ग्रोथ जास्त करतं. त्यामुळे आपण बेसल डोसमध्ये जे शेतकरी बांधव आपलं शेड्यूल फॉलो करतात, आपण त्यांना कुणालाही युरियाचं रेकमेंडेशन केलेलं नाही. कारण मित्रांनो, आपण जर बेसल डोसमध्ये युरियाचं जर प्रमाण दिलं तर त्या ठिकाणी आपल्याला आपल्या मोसंबीच्या बागेमध्ये नवती पाहायला मिळते आणि फुलांची संख्या कमी असते. त्यामुळे मित्रांनो, ज्या मोसंबीच्या बागेमध्ये नत्रयुक्त खताचा जास्त वापर झालेला आहे अशा ठिकाणी आपल्याला नवती पाहायला मिळेल, फुलं पाहायला मिळणार नाही. मित्रांनो, हे दुसरं कारण आहे की आपल्या मोसंबीच्या बागेमध्ये फुलांची संख्या कमी आहे. मित्रांनो, यानंतर तिसरं कारण असं आहे की असंतुलित दिलेला बेसल डोस, त्याचबरोबर आपण सूक्ष्म अन्नद्रव्याच्या कमी दिलेल्या मात्रा. मित्रांनो, अनेक शेतकरी बांधव असंही म्हणतात की सुरुवातीला आपण NPK देऊ आणि दुसऱ्या किंवा तिसऱ्या किंवा चौथ्या पाण्याला आपण ड्रीपमधून किंवा असं ड्रीपच्या खाली मायक्रोन्यूट्रन टाकून देऊ आणि मग आपलं झाड त्या ठिकाणी फुल निघेल. मित्रांनो, ज्यावेळेस आपण पहिलं पाणी देतो त्याच वेळेस आपल्याला आपल्या मोसंबीच्या बागेमध्ये संतुलित बेसल डोस करणं गरजेचं आहे. मित्रांनो, यामध्ये आपल्याला NPKचं प्रमाण संतुलित घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर दुय्यम अन्नद्रव्य आणि मित्रांनो सूक्ष्म अन्नद्रव्यसुद्धा आपल्याला आपल्या मोसंबीच्या बागेमध्ये बेसल डोस भरताना टाकणं गरजेचं आहे. मित्रांनो, ज्यावेळेस आपण पहिलं पाणी देतो त्यावेळेस झाडाच्या मुळे ॲक्टिव्ह झालेल्या असतात आणि त्याच वेळेस खरं तर आपल्या मोसंबीच्या बागेला NPK secondary आणि सूक्ष्म अन्नद्रव्याची खऱ्या अर्थाने गरज असते. परंतु काही शेतकरी बांधव सूक्ष्म अन्नद्रव्य हे नंतर देतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला आपल्या मोसंबीच्या बागेमध्ये फुलधारणा कमी पाहायला मिळू शकते. मित्रांनो, या सर्व कारणामुळे आपल्या मोसंबीच्या बागेमध्ये आपल्याला फुलधारणा कमी पाहायला मिळू शकते. मित्रांनो, आता स्टोरेजचं काम आपण करू शकत नाही. जर आपल्या बागेमध्ये जर आपल्याला बेसल डोस अजून भरायचा बाकी असेल तर तो मात्र मित्रांनो आपण नक्की लवकर भरून घ्या, कारण जेवढा तुम्ही उशीर तुमच्या बेसल डोसला करसाल तेवढाच आपली फ्लॉवरिंग आपल्याला कमी पाहायला मिळतील. मित्रांनो, आपले काही प्रश्न असतील, काही शंका असतील तर नक्की स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आपण कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद.